राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा इथल्या जीवन शिक्षण मंदिर विद्यालयाचे माजी विद्यार्थी कृष्णात अर्जुना चौगुले यांचं 50व्या वर्षी अल्पशा आजारानं नुकतंच निधन झालं. कर्त्या पुरुषाच्या निधनानं घराचा मोठा आधार गेला, शिवाय कुटुंबाची आर्थिक घडी कोलमडली आहे. त्यातून चौगुले कुटुंबाला सावरण्यासाठी चौगुले यांच्या वर्गमित्रांनी त्यांना आर्थिक मदत देऊन धीर दिला. आम्ही मित्राला वाचवू शकलो नाही, मात्र त्याच्या कुटुंबाला पुन्हा उभं करणार असल्याचं वर्गमित्रांनी सांगितलं. राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा इथले कृष्णा चौगुले यांचं वयाच्या 50व्या वर्षी अल्पशा आजारानं निधन झालं. घरातील कर्ता पुरुषच गेल्यानं कुटुंबीय अडचणीत आले. अशावेळी कृष्णात यांच्या वर्गमित्रांनी त्यांच्या कुटुंबियांना धीर दिला. क्लासमेट ग्रुपनं आर्थिक मदत देऊन चौगुले यांच्या कुटुंबाला पाठबळ दिलं. मित्रपरिवारानं दिलेल्या आधारामुळं चौगुले कुटुंब दुःखातून सावरत आहे. प्रत्येक माणसाला सुखदुःखाचे प्रसंग येतात, त्यातून सावरण्यासाठी धीर देणारी आणि मदतीला येणारी माणसं असावी लागतात, हे अर्जुनवाडा इथल्या जीवन शिक्षण मंदिर विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी दाखवून दिलंय. कृष्णा चौगुले यांच्या मागे वृद्ध आई, पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे. कृष्णात यांचे शालेय वर्गमित्र क्लासमेट ग्रुपच्या माध्यमातून एकत्र आले आणि त्यांनी आर्थिक मदतीबरोबरच मानसिक आधार देत या कुटुंबाला दुःखातून सावरण्यासाठी ठोस पावलं उचलली. या मित्रपरिवारानं पुढील काळात चौगुले यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचलण्याची जबाबदारीही स्वीकारली आहे.
त्यांच्यावर त्या आमच्या कुटुंबाबरोबर त्यांना सुद्धा मोठं दुःख झालं. त्यांनी दिलेला आजपर्यंत आता ही सामाजिक बांधिलकी खरोखर ह्या मुलांनी जोपासली, आमच्या बंधूंनी जोपासली. आमच्या या ठिकाणी गावातल्या जवळजवळ 15 ते 20 भगिनी सुद्धा यामध्ये सामील झाल्या. असं हा सामाजिक उपक्रम आहे. भविष्यात काळात सुद्धा या अर्जुनवाडा गावामध्ये अनेकांना संकटकाळी मदत केलेली आहे. निश्चितच भविष्य काळात सुद्धा अनेक युवकांनी हा आदर्श घेऊन पुढे चालावा. निश्चित त्यामध्ये सुद्धा ही क्लासमेट असेल, आम्ही सुद्धा एखाद्या प्रसंगाला आधार देण्याचं काम करूया.
जीवन शिक्षण मंदिर विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी दाखवलेली एकजूट आणि माणुसकीची भावना समाजासाठी निश्चितच प्रेरणादायी बाब ठरली आहे. यावेळी Namdev Chougule, YD Patil, Sarjerao Yadav, RK Mhakwekar, Baburao Barge, Bacharam Patil, Vijay Shinde, Shrimanti Chougule, Jayashree Karande, Kalpana Patil, Saubai Patil उपस्थित होत्या.